अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आपल्या चॅनलवरती आपण आतापर्यंत बरेचसे असे व्हिडिओ पाहिलेले आहेत की जी आपण पितृपंधरवड्यामध्ये आणि सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी करावयाचे उपायासंदर्भात भरपूर व्हिडिओ पाहिलेले आहे. तुम्ही जर अजूनपर्यंत पाहिले नसतील तर मग चॅनलवरती जाऊन नक्की पाहू शकता. बघा, तर सर्वपित्री अमावस्येला आपल्याला कुठले उपाय करायचे आहेत, कुठल्या सेवा करायच्या आहेत याविषयीचा व्हिडिओ सविस्तर आपल्या चॅनलवरती आहे, तो तुम्ही नक्की बघू शकता. पण बघा, आता तशा प्रकारचे उपाय देखील तुम्ही करू शकतात किंवा मग बघा, सर्वपित्री अमावस्येला अजून आपल्याला एक प्रभावी असा उपाय करायचा आहे. कारण बघा, सर्वपित्री अमावस्या म्हटलं तर आपल्या पूर्वजांना, पितरांना निरोप देण्याचा तो दिवस असतो आणि निरोप देताना जर आपण काही गोष्टींचं पालन केलं तर निश्चितच आपले पित्र जे आहेत ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात आणि आपल्या घराची भरभराट होते. बघा, यासाठी देखील आपले पित्र आपल्याला आशीर्वाद देत असतात, आपल्यासाठी ते फायद्याचेच ठरत असतात. तर मग बघा, जे आपण हे जे काही उपाय करणार आहोत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा. तुमचा एक लाईक यापुढे असेच नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन देत असतो. बघा, सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी सूर्यग्रहण देखील आहे. बघा, पितृपक्षाची सुरुवात चंद्रग्रहणाने झाली होती आणि शेवट जो आहे तो तो सूर्यग्रहणाने होणार आहे आणि तो जो शुभ ग्रहण आहे तो कोणत्याही शुभ कार्यासाठी निषिद्ध मानला जातो. तसेच बघा, पितृपक्षामध्ये देखील काही शुभ कार्य केले जात नाहीत. आता पितृपक्ष बघा वाईट नाही आहे, पण बघा म्हणून काही शुभ कार्य केले जात नाहीत का असं देखील कुठे लिहिलेलं नाही. पण हे जे पंधरा दिवस असतात ते पंधरा दिवस आपल्याला आपल्या पितरांच्या सेवेसाठी द्यायचे असतात, त्यांची भरभरून सेवा करायची असते. म्हणून खरं तर आपण त्या काळामध्ये बाकीच्या गोष्टी करणं जे आहे तर ते टाळत असतो. त्यामुळे कोणीही या गोष्टीचा गैरसमज करून घेऊ नये. फक्त बघा, या पंधरा दिवसामध्ये पितरांच्या सेवेला महत्त्व द्यायचं आहे हे लक्षात घ्यायचं आहे. बाकी कुठल्याही शंका तर आपल्याला आपल्या मनामध्ये आणायच्या नाहीत. त्या व्यतिरिक्त बघा, सूर्यग्रहण जरी असलं तरी ते आपल्या भारतामध्ये दिसणार नाही, त्यामुळे आपल्याला तसे नियमसुद्धा या ठिकाणी पाळण्याची गरज नाही. आता सर्वपित्री अमावस्या बघा एक ऑक्टोबरला रात्री नऊ वाजून चाळीस मिनिटांनी सुरू होत आहे आणि ती दोन ऑक्टोबरला म्हणजेच बारा वाजून एकोणीस मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे सूर्याने पाहिलेला दिवस जो आहे तो दोन ऑक्टोबरचा आहे. म्हणून आपल्याला सर्वपित्री अमावस्याची ही जी तिथी आहे ती दोन ऑक्टोबरलाच ग्राह्य धरत असतो. बघा, त्यानंतर सूर्यग्रहण असं बोलायचं झालं तर बघा, एक ऑक्टोबर रोजी नऊ वाजून चाळीस मिनिटांनी सूर्यग्रहण सुरू होणार आहे आणि दोन ऑक्टोबर रोजी मध्यरात्री तीन वाजून सतरा मिनिटांनी ते समाप्त देखील होणार आहे. आता ते भारतात दिसणारच नाही. तर बघा, आपल्याला त्याचे फारसे नियम जे आहेत ना ते पाळायची गरज नाही. त्यामुळे ह्या एका प्रश्नाचे उत्तर तर, तर आता तुम्हाला मिळालेच असेल. तर आता राहिला दुसरा प्रश्न तो असा की सर्वपित्री अमावस्येला कोणाचं श्राद्ध, कोणाचं जेव जेवण घातलं जातं किंवा आपले जे कोणाचे पित्र असतात. तर बघा, आपल्या घरातील समजा एखादी व्यक्ती अशी गेलेली असेल, कुठेतरी निघून गेलेली आहे, बऱ्याचशा घरामध्ये असं होत असेल की बघा, किंवा मग एखाद्या व्यक्तीचा आपल्याला तिथीच ठाऊक नसते, मग तिचे पित्र कुठल्या तिथीला आपल्याला घालायला पाहिजे. तर बघा, ते सर्व पित्री अमावस्येच्या दिवशी आपण ते जे पित्र आहेत ना ते जेवत घा जेव घालत असतो. या व्यतिरिक्त बघा, आपले अगोदरच पित्र झालेले असतील तर मग बघा तरीही तुम्ही सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आवर्जून आपल्याला थोडीशी खीर आणि उडदाच्या डाळीचा वडा किंवा मग तुमच्याकडे जे काही पदार्थ तुम्ही बनवत असाल त्यातले एक ते दोन पदार्थ का होईना तुम्हाला आपल्याला पुन्हा एकदा नैवेद्य बनवायचे आहेत आणि पितरांच्या नावाने आपल्याला तो घास काढायचा आहे. कारण सर्वपित्री अमावस्येचा जो दिवस असतो तो आपल्या पितरांना निरोप देण्याचा काळ असतो. त्यामुळे अशा पद्धतीने जर आपण त्यांना नैवेद्य पाणी अर्पण केले, त्यांच्याकडे आपली मनोकामना व्यक्त केली तर ते नक्कीच आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात. तर बघा, सूर्यग्रहणासंबंधी तुमची जी शंका होती ती आता मिटली असेल. आणि बघा, सर्वपित्री अमावस्या कोण करत असतं तर बघा याचं देखील उत्तर तुम्हाला मिळत असेल. आता राहिला प्रश्न तर तो बघा असा की आपल्याला जर आपल्या पितरांना निरोप द्यायचा आहे तर कुठला आपल्याला उपाय करायचा आहे. तर बघा, जो उपाय आहे तो तुम्हाला संध्याकाळनंतर करायचा आहे. लक्ष्मी येण्याची जी तिन्ही सांजेची वेळ असते साधारणतः त्या वेळेमध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे किंवा त्याच्यानंतर तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. बघा, त्यासाठी तुम्हाला कणकेचा एक दिवा बनवायचा आहे. कणकेचा दिवा जो बनवाल तुम्ही तो चौमुखी दिवा तुम्हाला बनवायचा आहे. त्यामध्ये तुम्ही तिळाचं तेल घालू शकता किंवा मग मोहरीचं तेल घातलं तरी सुद्धा चालेल. त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत. शक्यतो बघा आता तिळाच्या तेलाचा दिवा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा या ठिकाणी तुम्ही प्रयत्न करा. अशा पद्धतीचा कणकेचा चौमुखी जो दिवा आहे तो तुम्हाला दक्षिण दिशेला लावायचा आहे. आता दक्षिण दिशेला बघा हा दिवा ठेवल्यानंतर त्याच ठिकाणी एक छोटंसं ग्लास भरून पाणी देखील आपल्याला ठेवायचं आहे आणि थोडासा दही भाताचा नैवेद्य देखील ठेवायचा आहे. आता हे कशासाठी तर मी तुम्हाला सांगते. बघा, आपले जे पित्र आहेत ते पंधरा दिवस आपल्या घरी आलेले होते आणि त्यानंतर सर्वपित्री अमावस्येचा दिवस हा त्यांच्या परतीचा परतीचा प्रवास असतो आणि ह्या परतीच्या प्रवासामध्ये त्यांना प्रकाश मिळावा म्हणून आपल्याला ती पणती लावायची असते. त्या वाटेत त्यांना तहान लागली तर पाणी मिळावं आणि भूक लागली तर काहीतरी त्यांना खायला मिळावं म्हणून तो दहीभात आपल्याला त्यांना ठेवायचा असतो. अशा पद्धतीने जर मग आपण बघा ह्या दोन ते तीन गोष्टी केल्या तर निश्चितच आपले जे पित्र आहेत ते आपल्यावर प्रसन्न होणार आहेत आणि बघा जाता जाता आपल्याला ते भरभरून आशीर्वाद सुद्धा देतील. तर बघा, आपल्या घराच्या प्रगतीसाठी भरभराटीसाठी आपल्या पितरांचा आशीर्वाद असणं अत्यंत गरजेचं आहे आणि जर अशा पद्धतीने आपण त्यांची काळजी घेतली तर ते देखील आपली काळजी घेणार आहेत आणि आपली प्रगती होण्यासाठी आपल्याला मदत देखील ते करतील. तर बघा, सर्व पितरी अमावस्येच्या दिवशी हा छोटासा उपाय तुम्ही करून बघा आणि त्याचा लाभसुद्धा तुम्ही घेऊ शकता. या व्यतिरिक्त बघा आता त्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे तर सर्व पितरी अमावस्येच्या दिवशी पुन्हा एकदा बघा पितृसूत पितृस्तोत्र देखील वाचायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र देखील तुम्हाला म्हणायचा आहे आणि पितरांकडे आपल्याला प्रार्थना करायची आहे की आत्तापर्यंत ज्या काही अडचणी आम्हाला येत होत्या त्या तुमच्या आशीर्वादाने दूर करा आणि आपल्या घराची भरभराट होऊ द्या. अशा प्रकारे जर तुम्ही पे पितरांना प्रार्थना केली तर निश्चितच आपले पितर आपल्यावरती सुखावतील आणि आपल्याला आशीर्वाद देतील. बघा, त्यानंतर तर दही भाताचं, त्या दिव्याचं आणि त्या पाण्याचं काय करायचं जे आपण नैवेद्य म्हणून ठेवलं होतं त्याचं, तर बघा रात्रभर आपल्याला ते तसंच राहू द्यायचं आहे आणि दिवा जोपर्यंत पेटलेला आहे तोपर्यंत तो पेटू द्यायचा आहे. हवं तर तुम्ही थोड्या वेळाने पुन्हा एकदा तेल टाकून जोपर्यंत तो पेटेल तोपर्यंत तुम्ही पेटवू शकता. कारण बघा दुसऱ्या दिवशी हे पाणी तुम्ही कुठल्याही एखाद्या झाडाला टाकू शकता. फक्त हे पाणी जे आहे ते तुम्हाला तुळशीला घालायचं नाही, कारण तुळस जी आहे ती पवित्र मानतो आपण आपल्या हिंदू धर्मामध्ये. हे गोष्ट तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. तुळस सोडून तुम्ही कुठल्याही झाडाला हे जे पाणी आहे ते घालू शकतात.
आणि जो दही भात आपण तो ठेवलेला आहे तो तुम्ही पक्ष्यांना टाकू शकता किंवा मग जर पक्षी नसतील तर मग एखाद्या झाडाखाली सुद्धा तुम्ही तो टाकू शकता. त्यानंतर बघा तो जो दिवा होता कणकेचा लावलेला तो जो दिवा आहे तो तुम्हाला एखाद्या निर्माल्यामध्ये टाकून द्यायचा आहे. अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तो आपल्याला दुसऱ्या दिवशी पूर्ण होणार आहे. तर बघा आजच्या शेवटच्या दिवशी सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी हा उपाय तुम्ही करून बघा. शंभर तुम टक्के तुमचे पितृदोष जर असतील तर ते दूर होण्यासाठी तुम्हाला नक्कीच मदत होईल आणि तुमच्या पितरांचा शंभर टक्के तुम्हाला आशीर्वाद मिळेल आणि तुमची भरभरून प्रगती होईल. तर बघा आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेला हा छोटासा उपाय प्रत्येकाला जमेलच. बघा कोणाला जमणार नाही असं होणारच नाही. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेला अगदी छोटासा उपाय तुम्ही नक्की करून बघा, त्याचा तुम्हाला निश्चितच चांगला फायदा होऊन जाईल. तर बघा मासिक धर्म असेल महिलांना किंवा मग तुमच्याकडे विटाळ सुतक वगैरे असेल तर मग विटाळ सुतक असेल तर तुम्ही करू शकत नाही, पण जर मासिक धर्म असेल तर मग महिलेला मासिक धर्म असेल तर घरातल्या पुरुषांनी केलं तरीसुद्धा ते चालणार आहे किंवा घरात जर तुमच्या दुसरं कोणी असेल ते त्यांनी देखील हे केलं तरीसुद्धा चालेल. तर बघा आजच्या ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर बघा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.